सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजे जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी. आता प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी या ठिकाणी या विद्येच्या मंदिरामध्ये आपण गेल्या एक वर्षापासून ज्या रोगाशी झगडत आहोत त्या रोगाशी सामना करण्यासाठी, त्या रोगावरती विजय मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न आपले करून झाले आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज या विद्येच्या मंदिरामध्ये ज्या ज्या रुग्णांना कोरोनाची लागण थोडीशी फार झालेली आहे आणि घरी राहण्याच्या ऐवजी या मंदिरामध्ये आपल्या सुरक्षिततेसाठी आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी आपल्याला सर्वांना घरची माणसं सुरक्षित राहावी म्हणून या ठिकाणी आपल्याला ठेवण्यात आलेलं आहे आणि आपली मानसिक स्थिती चांगली राहावी या उद्देशानं आमचे परमादरणीय परममित्र हरिभक्त परायण आमचे परमस्नेही आदरणीय khadke maharaj यांनी मला काही वेळापूर्वी, अगदी काही मिनिटापूर्वी फोन केला आणि त्यांनी सांगितलं निमगावच्या शाळेमध्ये आपल्याला प्रवचन करायचंय आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित झालो आणि आपल्या पुढे काही थोडासा भाव विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांचा थोडासा भाव आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणे जेणेकरून आपल्या जीवनाचा उद्देश, जीवनाची इति कर्तव्यता आणि आपल्या जगण्याबद्दल आपली असलेली आकांक्षा, आत्मीयता वाढवण्याच्या उद्देशानं थोडासा प्रयत्न माझ्याच्यानं करणार आहे. या ठिकाणी माझ्यावर उपस्थित आहेत माझे परमादरणीय परममित्र ज्ञानेश्वर माऊली भागवत, तसेच माझे परमस्नेही परमादरणीय आमचे अगदी जुने मित्र सतीशजी गोपाळे या ठिकाणी मला भेटले आणि खडके महाराजांच्या विनंतीवरून या ठिकाणी आपल्या समोर मी पुढचे काही मिनिटं वाक्प्रपंच मांडणार आहे आणि जेणेकरून आपल्या जीवनाचा पुढची वाटचाल चांगली व्हावी म्हणून, आपल्या आरोग्यामध्ये थोडीफार सुधारणा व्हावी म्हणून थोडासा माझ्याच्यानं एक छोटासा प्रयत्न मी या निमित्तानं करणार आहे. गेल्या वर्षभरापासून आपण पाहतोय या अनन्य या माणसानं निर्माण केलेल्या या रोगावरती विजय मिळवण्यासाठी आपण प्रत्येक जण घरातली सगळी माणसं अगदी मंत्रालयापासून अगदी शेवटच्या शिपायापर्यंतची माणसं असू द्या किंवा या जगाच्या पाठीवरची अत्यंत तज्ञ माणसं असू द्या, ज्यांनी विज्ञानावर विजय मिळवला, ज्यांनी विज्ञानाच्या पाठीमागे धावता धावता माणसाचं माणसत्व हरवून टाकलं, अशी माणसं अनेक प्रकारचे प्रयत्न करून थकून गेली आहेत, परंतु अशा अनन्य रोगावरती अजून विलाज मात्र तेवढासा सापडलेला नाहीये. आणि माणसानं विज्ञान विज्ञानाच्या पाठीमागे पळता पळता स्वतःचं जीवनच माणसानं हरवून बसलाय आणि स्वतःचं जीवन संपवून टाकण्यासाठी ते कारणीभूत झाले. इतकं मोठं विज्ञानाचं अपयश आपण गेल्या काही दिवसापासून अनुभवतोय. विज्ञानानं आपल्याला सगळं शिकवलं, गतिमान जीवन झालं, त्या गतीनं आपण फिरायला लागलो. चार चार दिवसानंतर मुंबईला जाणारी माणसं सकाळी जाऊन परत यायला लागली. अनेक प्रकारच्या गोष्टींवरती आपण विजय मिळवला. सगळं राहणीमान आपलं बदलून गेलं, सगळ्या राहण्याच्या पद्धती बदलून गेल्या, जीवनमानाच्या पद्धती बदलून गेल्या. याच्यातून सगळं करता करता माणूस पण मात्र हरवून बसलो. आणि हे सगळं करता करता त्या वैद्यकीय प्रवास करताना विज्ञानाने अनेक चमत्कार केले, अनेक रोगांवरती विजय मिळवला. जितक्या जितक्या रोगांचा शोध लावला त्याच्यावरची औषधही शोधून काढली. आणि हळूहळू हा प्रवास करताना एक या एका ठिकाणी थांब थांबलं पाहिजे कुठेतरी, नाही का? मर्यादा असतात प्रत्येक गोष्टीला आणि मर्यादेच्या पलीकडे कोणतीही गोष्ट गेल्यानंतर त्या गोष्टीला अर्थ राहत नाही. मर्यादा असावी आणि या मर्यादा जीवनाला या भगवान परमात्म्याला घालून दिलेली आहे. माणसानं कितीही जरी विजय मिळवला, कशावरती जरी विजय मिळवला, तर माणसाला विज्ञानाच्या प्रयोगशाळेमध्ये रक्ताचा थेंब मात्र बनवता येणार नाही, कधीच ते शक्य नाही. आणि ज्या दिवशी तो रक्ताचा थेंब बनवेल त्या दिवशी मृत्यूवर तो विजय मिळवेल, परंतु तोपर्यंत मात्र माणसाला एका अशा एका अज्ञात छायेखाली जगावं लागेल, नाही का? जो पंढरीश परमात्मा युगानुयुग अठ्ठावीस युग उभा असलेला, त्याचंही मंदिर आज बंद झालंय. विश्वमाऊली ज्ञानोबाराय, ज्याने या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस सुखी व्हावा म्हणून माझ्या प्रवरा नदीच्या तीरावर नेवासा या ठिकाणी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला, अशा विश्वमाऊली ज्ञानोबारायांचं मंदिर आज कित्येक दिवसापासून बंद आहे, वारी बंद आहे, हे सगळं बंद होऊन गेलंय, सगळं काही शांत होऊन गेलंय. प्रवास करणारी दोन तास आपल्याला जास्त लागतील म्हणून विमानाने प्रवास करणारी माणसं आज शांत एका जागेवर स्थिर बसली, प्रवास करायला लागली. ज्यांना अहंकार होता स्वतःच्या कर्तृत्वाचा, अशी कर्तृत्ववान माणसं आज प्रत्येक जण चार भिंतीच्या आतमध्ये थांबून राहिला. मर्यादा असाव्यात माणसाच्या जीवनाला, जगण्याला, नाही का? आणि मर्यादेमध्ये असलेलं जीवन हे प्रत्येकाचं जीवन सुंदर असतं. आम्ही मर्यादा घालतो, khadke maharaj असू द्या, आम्ही असू द्या, आम्ही आमच्या जीवनाला मर्यादा घातली आहे म्हणून या व्यासपीठावर उभा आहे.
शाकाहाराच्या शाकाहाराचा अंगीकार केला, मांसाहाराच्या मर्यादा घातल्या, व्यसनाच्या मर्यादा घातल्या आणि व्यसनाच्या आणि मांसाहाराच्या मर्यादा घातल्यामुळं एका वेगळ्या व्यासपीठावर उभा राहण्याचा मान आणि सन्मान आम्हाला प्राप्त झाला. हे केवळ फक्त आणि फक्त त्या मर्यादेमुळे प्राप्त झाला. आणि अशा मर्यादेच्या पलीकडे जाऊन माणसानं विज्ञानावर विजय मिळवण्याच्या उद्देशानं जितका तो प्रयत्नानं पराकाष्ठेनं पळत राहिला आणि त्या प्रयत्नाचा त्या पराकाष्ठेचं अपयश आपण अनाहूत या रोगाच्या भीतीतून आज प्रवास करत आहोत. नाही का? कुणालाच माहित नाही या रोगाची लक्षणं. फक्त एक टेस्ट केली जाते, ऑक्सिजन लेव्हल चेक केली जाते, सर्दी पडसं असेल तरी सुद्धा त्याला कोरोना पॉझिटिव्ह ठरवलं जातं, नाही का? ज्या लोकांकडे देवाच्या बरोबर आपण पाहतोय, देवाच्या बरोबर दर्जा ज्या लोकांना दिला दिला जातो, ती लोक आज खरोखर एखाद्या घरावर दरोडा टाकावा तशा प्रकारचं वर्तन करायला लागले, नाही का? पाठीमागच्या वर्षाच्या ह्या वेळेला ज्या लोकांनी दवाखाने बंद करून घेतले होते तीच डॉक्टर मंडळी कोणत्याही प्रकारच्या रोगाचं ज्ञान नसताना सुद्धा कोरोना सेंटर आणि भले भले भली भली बिलं, भली भली रक्कम वसूल करायला लागली. माणुसकीचा अंत काही दिवसापासून आपण पाहतोय. देवानंतर ज्या वैद्यकीय क्षेत्रातल्या डॉक्टरकडं माणसं अपेक्षेनं पाहत होती त्यांनीही या जगामध्ये व्यवहाराचा बाजार मांडला आणि ही सगळी परिस्थिती पाहता पाहता आपलं मन हातबल झालं आणि हे मन हातबल होऊन बरीचशी माणसं फक्त केवळ जवळजवळ जवळजवळ माझ्या माझ्या मतानुसार, वैयक्तिक कदाचित मत असेल, परंतु चाळीस टक्के माणसं फक्त या रोगाला हादरूनच गतप्राण झाली. फक्त या रोगाला हादरून बेड मिळत नाही, उपचार मिळत नाही. आणि या रोगावर विजय मिळवण्याच्या उद्देशानं जे मानसिक बल आहे ना, हे मानसिक बल मिळवण्याच्या ऐवजी आणखीन त्याचं मनोबल खच्चीकरण केलं जातं, त्याचा आत्मविश्वास घालवला जातो. आणि असं आत्मविश्वास घालवलेलं मन, त्यावेळेस एकदा मन खच्ची झालं, आपल्या शरीराचा सगळ्यात महत्वाचा अवयव मन आहे आणि माणसाचं मन सबल असलं पाहिजे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. याच्यावर आपण बोलणार आहोत. फक्त मला थोडस ज्ञानेश्वरीच्या ओघानं बोलायचंय. कर्म सांगताना विश्वमाऊली ज्ञानोबा आहे तिसऱ्या अध्यायामध्ये सत्तावीसाव्या श्लोकावर भाष्य करताना अतिशय सुंदर प्रकारची काही शब्दाच्या पंक्ती. ऐसा अहंकारा दिरूढ एकदेशी मूढ तया हा परमार्थ गुढ प्रगटा वागना. हे असो प्रस्तुत सांगिजे लतुज हित तू अर्जुना देऊन चित्त अवधारी पा. विश्वमाऊली ज्ञानोबा आहे या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, प्रत्येक जीवाच्या मनामध्ये असणारा अहंकार जो आहे ना, या अहंकारावर भाष्य करतात.
आणि हे सगळं होण्याचं कारण काय असेल याच्या मुळाशी जर गेलं तर फक्त आणि फक्त केवळ माणसाला झालेला अहंकार याच्या मुळाशी कारणीभूत आहे. एखाद्या देशामध्ये त्या रोगानं जन्म घ्यावा आणि त्या रोगानं जन्म घेतल्यानंतर त्याचं त्याचं शोध कार्य चालू असल्यानंतर त्या रोगाचे जंतू त्या प्रयोगशाळेतून बाहेर यावे, त्यानंतर त्याचा प्र-, प्रचार प्रसार अख्ख्या विश्वामध्ये व्हावा आणि विश्वामध्ये होता होता अगदी सगळ्या जगावर त्यांना अधिराज्य मिळवावं. अजूनही ज्या देशामध्ये तो रोग तयार झालाय त्याच्यावरही पुरेशी औषधं त्या लोकांना उपलब्ध करता आली नाही, नाही का? हे सगळं एवढं सोपं नाहीये हो. आणि माणसं, प्रत्येक माणूस प्रत्येकाला स्वतःच्या वरचढ समजतो आणि हे हा सगळी एकमेकाची पाय ओढण्याच्या प्रक्रियेमध्ये देशात देशांतर्गत असू द्या किंवा माणसांतर्गत असू द्या किंवा जाती अंतर्गत असू द्या किंवा देश पातळीवर असू द्या, सगळ्यांचं नुकसान झालंय हे फक्त मानव जातीचं झालं, नाही का? भारतासारख्या, नाही का, भारतासारख्या सुसंस्कृत आणि चारित्र्य संपन्न धर्मसहिष्णु असणाऱ्या देशामध्ये काही आबाल वृद्ध माता भगिनी, काही बालक या रोगास बळी झाली, नाही का? आणि पाठीमागच्या वर्षापेक्षा या वर्षाचं प्रमाण अधिकच आहे. खूप वाईट वाटतं. काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी ज्यांनी मला माळ घातली, ज्यांनी मला परमार्थात आणलं, अकरा वर्ष जे माझ्या घरी निवासस्थानी दरवर्षी कीर्तनाला आल्यानंतर एक दिवस मुक्कामी राहायचे, असे आमचे गुरुवर्य बाबा महाराज इंगळे, महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये वेगळं नाव, वेगळा ठसा उमटवणारे, ही माणसं काळाच्या पडद्याआड जाताना भयानक वेदना होतात. परंतु उपजेते नासे नासेते पुनरपि दिसे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, जातस्य हि ध्रुवर मृत्यू ध्रुवर जन्म मृतस्य च तस्मात् परिहरते न च शोचितुमर्हसि. कधी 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 माणसाची बुद्धिमत्ता एका ठिकाणी जाऊन स्थिर होते, तिथून पुढे माणूस काहीही करू शकत नाही, नाही का? हा हा केवळ माणसाला झालेला अहंकार. आणि खरोखर हे कधीतरी झालं असतं, हे फक्त निमित्त त्याचं त्या रोगाचं झालं, परंतु त्या रोगामध्ये मात्र गरीब सामान्य माणसं बरीच चिरडले गेली, रगडले गेली. याचंच वाईट वाटतं, नाही का? गर्भ श्रीमंत असणारी चार भिंतीच्या आतमध्ये आणि सगळ्यात जास्त याचा जर फटका कुणाला बसला असेल तर ग्रामीण भागातील काही लोकांना, ज्यांची परिस्थिती दवाखाना करण्याची नाही, दोन वेळचं जेवण करण्या जेवण आणण्यासाठी ज्यांना रात्रंदिवस काबाड कष्ट करावे लागतात, या अशा कुटुंबातला एखादा करता माणूस ज्यावेळेस निघून जातो ना, त्यावेळेस खरोखर फार वेदना होतात मनाला. आता ते काय झालं, कसं झालं हे सांगण्यासाठी मी आतापर्यंत तुमच्यापर्यंत आलो नाही. तुम्हाला तुम्ही त्यातले सर्व जाणते आहात. सामान्य माणसाबद्दलचे सगळे व्यवहार तुम्हाला माहिती आहे, कुटुंबाबद्दलचे, आसपासचे, कुणाला काय झालं, कोणी काय केलं, परिसरात तर सगळं माहिती आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक माणसाचं जीवन हे कुठेतरी एका रेषेनं बांधलेलं असतं आणि थोडासा माणूस त्या रेषेच्या बाजूला गेल्यानंतर सगळा त्याचा जीवन प्रवास संपून जातो. अगदी किती हुशार असू द्या, माणसाला अनेक गोष्टीचा अहंकार असू द्या, परंतु त्याच्या जीवनामध्ये जे वाढलेलं आहे ते कधीच चुकत नाही. आणि हे सगळं याला सगळ्याला कारणीभूत काय असेल तर स्वतःच कर्म असतं. विश्वमाऊली ज्ञानोबाराय बोलतात, हे मी बोलत नाही. अगा कर्मी जे उरावे तेही सुख दुःखा फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. अनेक उदाहरणं सांगता येतात. आधी अगदी मोठ्या मोठ्या लोकांना सुद्धा हे चुकलं नाही. हे पूर्वजन्मी तर कदाचित आपलं सुकृत असेल, दुष्कृत असेल, या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर याला फक्त आणि फक्त कर्म आहे. आणि भगवान परमात्मा या कर्माचा उपदेश करताना अर्जुनाला ते उपदेश करत असताना त्या कर्माच्या पाठीमागे जे कारणीभूत आहे तो अहंकार आहे आणि या अहंकाराबद्दल भगवान परमात्मा अर्जुनाला उपदेश करतायत. अर्जुना, या सगळ्याच्या पाठीमागे जर काय असेल तर फक्त कर्म असतं आणि हे कर्म कुणालाही चुकत नाही. आणि कर्म चुकवण्याचा प्रयत्न कुणी महात्म्याने जरी केला तर त्याला सुद्धा ते कर्म चुकत नाही. कित्येकसे उदाहरण आहे. एक आद्य गुरु शंकराचार्य होते, भलं मोठं व्यासपीठ होतं, भली मोठी शिष्यांची भाऊ गर्दी त्या ठिकाणी जमा झालेली होती, भरपूर शिष्य.